बघा, एका चौरसाच्या क्षेत्रफळाचे त्याच्या कर्णावर काढलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळाशी असलेले गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. एक चौरस, ज्याचा अर्थ असा की बाजू सारख्या असतात. चौरसाच्या चारही बाजू लेकरांनो काय असतात? सारख्या असतात. लक्षात घ्या. आता वाघ सर एक चौरस काढा लागले. लेकरांनो लक्ष द्या. गणितामध्ये बाजी मारायचं एकमेव सूत्र सांगतो तुम्हाला. सतत सराव करा, म्हणजे वाघ सरचं चॅनल भरपूर वाढेल, पैसे भेटतील वाघ सरले, असा त्याचा अर्थ नका समजू. लेकरांनो, गणितामध्ये बाजी मारायची, लक्षात घ्या. ग्राउंडमध्ये मार्क कुठंच जात नाही, गणितात बाजी मारायची तर चोवीस तासातला एखादा तास नित्य नियमानं गणिताच्या सरावासाठी ठेवा. माझे गणित बघा असा हेतू नाही. गणितामध्ये लेकरांनो अभ्यासापेक्षा सरावाला एक वेगळंच महत्व आहे. Practice make man perfect. अशक्य ते शक्य. तुकाराम महाराजाची पुष्टी देतो, माझ्या हितासाठी लोभासाठी वगैरे नाही सांगत. अशक्य गोष्टी शक्य प्राय करायच्या असतील तर तुकाराम महाराज म्हणतात अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास, कारण सराव. तुका म्हणे. लक्षात घ्या. हा झाला चौरस लेकरांनो. या मूळ चौरसाची बाजू चार सेंटीमीटर आहे असं समजू. इथं चार, इथं चार, इथं चार, इथं चार का मांडले वाघ सर तुम्ही? तर चौरसाची एक बाजू जेवढी असते तेवढीच तेवढ्याच मापाची सगळ्या बाजू असतात. चौरसाच्या चारही भुजा, कडा, बाजू सारख्या असतात. मग एक प्रश्न मनाला विचारा की हा जो चौरस काढला याला आम्ही मूळ चौरस म्हणू. या मूळ चौरसाचं क्षेत्रफळ किती हा प्रश्न मनाला विचारा. चौरसाचं क्षेत्रफळ काढतो आम्ही बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणीला बाजू. या मूळ चौरसाची बाजू वाघसरनं चार सेंटीमीटर घेतली, तिचा वर्ग करा म्हणजे सोळा चौ सेमी. हे झालं त्या मूळ चौरसाचं क्षेत्रफळ. आता गणितानं केलेलं नाटक काय? गणित म्हणते की या चौरसाच्या कर्णावर काढलेल्या चौरसा चौरसाच्या क्षेत्रफळाशी असलेलं या मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काय हा प्रश्न. तर कर्ण कोणता? तर हा इथं काढला मी. या कर्णावर एक चौरस काढायचा लेकरांनो, म्हणजे कसा काढावा तो बरं लक्षात घ्या. तो काढायचा कसा? अशा पद्धतीने एखाद्या वेळेस आकृती वेडी वाकडी येऊ नये याची काळजी, आणि एखाद्या वेळेस आलीच तर समजून घ्या. माणूस हा काय असतो? कम्प्युटर असतो असं म्हणू नका. माणूस हा चुकीचा पुतळा असतो. आता वाघ सर आता या कर्णावर आधारित एक चौरस काढा लागले. एखाद्या वेळेस कर्णाची लांबी रुंदी चुकीची येऊ नये बाबा. ओके, आली तरी समजून घ्या की हा चौरस आहे. आता कर्णावर वाघसरनं एक चौरस काढला. एक प्रश्न आम्हाला पडला की कर्णावर काढलेल्या या चौरसाची बाजू किती, त्याचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्या कर्णावर काढलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ त्या क्षेत्रफळाचं या मूळ क्षेत्रफळाशी गुणोत्तर काय हा मुख्य प्रश्न आहे. मग या चौरसावर काढलेल्या लेकरांनो लक्ष द्या, या चौरस कर्णावर काढलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं म्हणून आम्हाला बाजू माहीत करणं कर्मप्राप्त. ही कर्णावर जो चौरस काढला या चौरसाची बाजू किती, ही बाजू किती हा मुख्य प्रश्न. इथं सुद्धा इथं सुद्धा इथं सुद्धा ही बाजू किती काढायची कशी? पायथागोरस प्रमेय, या प्रमेयाचा अवलंब करा. पायथागोरस प्रमेय काय म्हणतो पायथागोरस की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग या प्रमाणात असतो. मग आता इथं काटकोन त्रिकोण आहे हा, याला जर आम्ही ए बी आणि सी म्हटलं, ही रेषा बघा अशा पद्धतीचा हा काटकोन त्रिकोण आहे. इथं पाया चार सेंटीमीटर, उंची चार सेंटीमीटर आहे. मग इथं पाया चार सेंटीमीटर मीटर म्हणजे चारचा वर्ग, उंची चार सेंटीमीटर म्हणजे चारचा वर्ग. असं केल्यानं काय होईल की हा जो कर्ण आहे याची लांबी आम्हाला माहीत पडेल आणि हा कर्ण म्हणजेच या कर्णावर काढलेल्या चौरसाची बाजू आहे. लक्षात घ्या, ही आकृती एखाद्या वेळेस आयातासारखी वाटू देऊ नका.
हा चौरसच आहे असं समजा. हा कर्ण निघाला म्हणजे या कर्णावर काढलेल्या चौरसाची बाजू निघली असा त्याचा अर्थ. आता लक्षात घ्या, हा कर्ण वर्ग शब्द असाच समोर चारचा वर्ग सोळा, इथं चारचा वर्ग सोळा, इथं शब्द आहे कर्ण वर्ग. लेकरांनो, कर्ण वर्ग बराबर ही बेरीज सोळा दोन्ही बत्तीस. आता आपल्याला नुसता कर्ण हवा म्हणून हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या टाका लागते वर्गमुळात. आता कर्ण म्हणजे काय तर याची फोड करा वर्गमुळातच, सोळ दोन्ही बत्तीस होतात सर. मग आता फोड केली, कर्ण निघतो. आता बघा, कर्ण बराबर सोळाचं वर्गमूळ माहित आहे आम्हाला सर, सोळाचं वर्गमूळ चार, सोळाचं वर्गमूळ चार म्हणजे आता चार निघले बाहेर, आता वर्गमुळात राहिले दोन. ही झाली या कर्णावर काढलेल्या चौरसाची बाजू. किती हो? चार वर्गमुळात दोन. इथं सुद्धा, इथं सुद्धा, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा. का तर चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. हा प्रश्न मिटला. आता चौरस कर्णा कर्णावर काढलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग. कर्णावर काढलेल्या चौरसाची बाजू आहे चार वर्गमुळात दोन, चार वर्गमुळात दोनचा वर्ग करा. आता चारचा वर्ग सोळा होतो हे आम्हाला माहिती आहे, पण वर्गमुळात दोनचा वर्ग किती हा प्रश्न पडला. वर्गमुळात दोनचा वर्ग म्हणजे वर्गमुळात दोन गुणीला परत वर्गमुळात दोन हा गुणाकार करत असताना आता वर्गमुळात बेदोनी चार होतात आणि चारचं वर्गमूळ दोन येते, हे तुम्हाला आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणून सोळा सोबत गुणीला दोन, सोळा दोन्ही किती हो? बत्तीस सेमी स्क्वेअर, अर्थात चौ सेमी. मूळ चौरसाचं क्षेत्रफळ सोळा चौरस सेंटीमीटर, कर्णावर काढलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ बत्तीस चौ सेमी. यांचं गुणोत्तर काय तर इथं कशाचं कशाचं गुणोत्तर, एका चौरसाच्या क्षेत्रफळाची त्याच्या कर्णावर काढलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळाशी असलेले गुणोत्तर. म्हणजे बघा, मूळ आणि नवीन, इथे एक दोन शब्द, मूळ चौरस आणि नवीन चौरस, हे दोन शब्द तुम्हाला कळतात. हे आहेत चौरस. मूळ चौरसाचं क्षेत्रफळ सोळा सेमी स्क्वेअर, नवीन चौरसाचं बत्तीस सेमी स्क्वेअर. यांचं गुणोत्तर काय तर सोळा एक सोळा, सोळ दोन्ही बत्तीस, एकास दोन. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तुम्ही जर कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. हे प्रश्न वाघसर तुम्ही आणता कुठून हा प्रश्न तुम्हाला पडला आहे मला माहित आहे. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. दररोज आमचा अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव होतो. मला प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. या त्यांच्या हिताच्या भावनेपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो तुमच्या हितार्थ. शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ, कर्ण काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.